नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे पाटील आणि तुमचं Agrisarkarमध्ये स्वागत आहे. तूर पिकाला ज्यावेळेस पण शेंगा लागत असतात अशा वेळेस आपल्याला काय काळजी घ्यायची? एक तर सर्वात आधी मित्रांनो तुरीला मशागत आपल्याला करायची नाही. जर तण जर असेल तर तुम्ही मशागत करू शकतात, ते सुद्धा तुरीच्या बुडापासून दीड फुटा अंतरावर तुम्ही तुरीची मशागत करा. पाणी जर द्यायचं असेल तर तुरीला हलकं पाणी द्या आणि ते सुद्धा पळतं पाणी द्या. त्याच्यानंतर मित्रांनो विषय येतो की तुरीवर आळी जी आपण भरपूर प्रमाणामध्ये तुरीवर शेंगा अवस्थेमध्ये आळी असते, घाटे आळी असेल, त्यानंतर शेंगा पोखरणारी आळी असेल, पाणी गुंडाळणारी असेल, पाणी खाणारी आळी असेल, पाणी कुरतरणारी असेल, तर तुम्ही कीटकनाशकामध्ये कोराजन म्हणजे क्लिनोट्रिपॉल अठरा पॉईंट पाच टक्के एस सी एका लिटरला अर्धा एम एल प्रमाणे फवारू शकतात. इमामॅक्टिनसुद्धा जमल एका लिटरला एक ग्रॅम प्रमाणे. क्लोरोपायरिफॉस किंवा क्युनालफॉस हे सुद्धा तुम्ही कीटकनाशक ह्या दोन चार पर्यायापैकी कुठल्याही एक कीटकनाशकाची फवारणी तुम्ही तुरीच्या ह्या अवस्थेमध्ये घेऊ शकतात, तुम्हाला सुंदर रिझल्ट येईल. अन्नद्रव्य व्यवस्थापन तुम्ही फवारणीद्वारे झिरो बावन्न चौतीस किंवा तेरा झिरो पंचेचाळीस ह्या दोन्हीपैकी कुठल्याही एक विद्राव्य खताची प्रति लिटरला सात ग्रॅम प्रमाणे जरी फवारणी केली तरी तुमच्या तुरीची जी पण दाणा भरायचा आपला तो चांगला भरेल आणि ज्यांच्या तुरीला फुलं धारणा चालू आहे ती सुद्धा जास्त प्रमाणामध्ये होऊन जाईल. तर हे झालं अन्नद्रव्य व्यवस्थापन. आणि एखादा टॉनिक फवारायची गरज नाही मित्रांनो. अशा अवस्थेमध्ये तुम्ही चिलटेड स्वरूपातलं मायक्रोन्यूट्रन जर तुरीला फवारलं, त्यामध्ये झिंक आहे, बोरॉन आहे, मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम आहे आणि आयर्न आहे, ज्याच्यामध्ये तुरीच्या शेंगाची जी पण गळ होणार आहे, फुलाची गळ होणार आहे, ती फुलगळ होणार नाही आणि आपल्याला तुरीमध्ये चांगला रिझल्ट भेटून जाईल, उत्पादनामध्ये वाढ होईल. बुरशीनाशक जर अशा वेळेस जर वातावरण खराब असेल, ढगाळ असेल तर तुम्हाला तुरीवर भुरा रोग दिसत असेल, पानावर काळे डाग, तपकिरी रंगाचे जर डाग दिसत असेल तर तुम्ही अँट्राकॉल किंवा कस्टुडिया किंवा साप या तीन बुरशीनाशकापैकी कुठल्याही एक बुरशीनाशकाची फवारणी तुरीच्या ह्या अवस्थेमध्ये करू शकता. बाकी याच्याबद्दलची संपूर्ण व्हिडिओ आपल्या Agrisarkar यूट्यूब चॅनलवर टाकलेली आहे, तुम्ही जाऊन ती नक्कीच पाहायला विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, दुसऱ्याही शेतकऱ्याला याचा फायदा होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.